नमस्कार, जय जय रामकृष्ण हरी. संत कृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आषाढी एकादशी निमित्त विठ्ठलाचं सुंदर भजन ऐकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि असेच नवनवीन भजन, गवळणी, अभंग ऐकण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पंढरीला जायची झाली हो घाई, पांडुरंगाला भेटायला. येऊ कशी कशी मी पंढरीला हो, येऊ कशी कशी मी पंढरीला, येऊ कशी कशी मी पंढरीला हो, येऊ कशी कशी मी पंढरीला. पंढरीला जायची झाली हो घाई, पांडुरंगाला भेटायला. येऊ कशी कशी मी पंढरीला हो, येऊ कशी कशी मी पंढरीला, येऊ कशी कशी मी पंढरीला हो, येऊ कशी कशी मी पंढरीला. पहिली गाडी माझी चुकली, पोरसनाची गडबड झाली. हो पहिली गाडी माझी चुकली, पोरसनाची गडबड झाली. आषाढी वारी उद्या हो आली, आषाढी वारी उद्या हो आली. लागलेत पोर रडायला हो, येऊ कशी कशी मी पंढरीला. लागलेत पोर रडायला हो, येऊ कशी कशी मी पंढरीला. लागलेत पोर रडायला हो, येऊ कशी कशी मी पंढरीला. पांडुरंगाला केला नवस, सुखात ठेव घरादारास. हो पांडुरंगाला केला नवस, सुखात ठेव घरादारास. आषाढी वारीला निघाले खास, आषाढी वारीला निघाले खास. सुखाचे दान मागायला हो, येऊ कशी कशी मी पंढरीला. सुखाचे दान मागायला हो, येऊ कशी कशी मी पंढरीला, येऊ कशी कशी मी पंढरीला हो, येऊ कशी कशी मी पंढरीला. चंद्रभागेत करुणी स्नान, पुंडलिकाचे धरीन चरण. हो चंद्रभागेत करुणी स्नान, पुंडलिकाचे धरीन चरण. पांडुरंगाचे गाऊ गुणगान, पांडुरंगाचे गाऊ गुणगान. पंढरी नगरी बघायला हो येऊ कशी कशी मी पंढरीला. पंढरी नगरी बघायला हो येऊ कशी कशी मी पंढरीला. येऊ कशी कशी मी पंढरीला हो येऊ कशी कशी मी पंढरीला. विठ्ठलाच्या पायी लीन होईन, डोळा भरुनी रखुमाई पाईन. हो विठ्ठलाच्या पायी लीन होईन, डोळा भरुनी रखुमाई पाहिन. संतांच्या मठात दर्शन घेईन, संतांच्या मठात दर्शन घेईन. सोहळा न्यारा बघायला हो येऊ कशी कशी मी पंढरीला. सोहळा न्यारा बघायला हो येऊ कशी कशी मी पंढरीला. पंढरीला जायची झाली हो घाई, पांडुरंगाला भेटायला. येऊ कशी कशी मी पंढरीला हो येऊ कशी कशी मी पंढरीला. येऊ कशी कशी मी पंढरीला हो येऊ कशी कशी मी पंढरीला. येऊ कशी कशी मी पंढरीला हो येऊ कशी कशी मी पंढरीला.